Manoj Jarange Patil यांनी पुकारलेल्या आंदोलनाचा आज तिसरा दिवस असून जरांगेंनी सोमवारपासून पाणी देखील बंद करून कठोर उपोषण करण्याचा इशारा दिलाय. त्यांची तब्येत खालावत चालली असली तरी त्यांचा निर्धार मात्र अजूनही तितकाच ठाम आहे. जसं की आपल्याला माहितीच आहे, सरकारकडून शिंदे समितीने शनिवारी त्यांची भेट घेतली, पण तरीही आंदोलन मागे घेतलं गेलं नाही. यामुळे परिस्थिती आणखीनच गंभीर बनली आहे आणि याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारमध्ये प्रचंड हालचाल सुरू झाली असल्याचं दिसतंय. कारण आता थेट दोन उपमुख्यमंत्री स्वतः मैदानात उतरले. Eknath Shinde आणि Ajit Pawar तातडीने Mumbai कडे रवाना झालेत. त्यामुळे सरकार एवढ्या धावपळीत का येत आहे आणि मनोज जरांगे यांच्या मागण्यांवर कोणता तोडगा काढला जाणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊच. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा तिसरा दिवस असून त्यांची तब्येत देखील आता खालावते. मात्र jarange patil अजूनही आपल्या आरक्षणाच्या मागणीवर ठाम आहेत. काल म्हणजेच शनिवारी शिंदे समितीने त्यांची भेट घेतली, मात्र तरी देखील त्यांनी आपले आंदोलन मागं घेतलं नाही. त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनावर कुठेतरी तोडगा काढण्यासाठी सरकार आता ऍक्शन मोडवर आल्याचं दिसतंय. त्याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री Eknath Shinde जे आपल्या दरेगावी गणपतीच्या दर्शनाला गेले होते, ते आता दर्शन घेऊन Mumbai कडे तातडीने रवाना होणार असल्याची माहिती आहे. एवढंच नाही तर पुणे जिल्ह्यातील उरळी कांचन ग्रामपंचायत नवीन ग्राम सचिवालयाचं उद्घाटनाला उपमुख्यमंत्री Ajit Pawar उपस्थित राहणार होते. मात्र त्यांनी आपले नियोजित कार्यक्रम रद्द केले असून ते देखील आता तातडीने Mumbai ला रवाना झाले आहेत. परिणामी दोन्ही उपमुख्यमंत्री Mumbai त दाखल होत जरांगेंच्या आंदोलनावर तोडगा काढण्याची प्रयत्न करण्याची शक्यता आहे. त्यातच आज पुन्हा maratha उपसमितीची बैठक होणार आहे. या बैठकीत देखील maratha आरक्षणाच्या संदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे. दरम्यान शनिवारी म्हणजेच काल maratha उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि मंत्री गिरीश महाजन हे रात्री मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या निवासस्थानावर म्हणजेच वर्षा बंगल्यावर गेले. तिथे तिघांमध्ये एक तास चर्चा झाली असं म्हटलं जात आहे. त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी सरकारकडून हालचाल सुरू झाली असल्याचं चित्र आहे. तुम्हाला काय वाटतं, Eknath Shinde आणि Ajit Pawar तातडीने Mumbai कडे एवढ्या धावपळीत काय येत आहे? आणि खरंच आता मनोज जरांगे यांच्या मागण्यांवर महत्त्वाचा निर्णय घेतला जाऊ शकतो का, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.